नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण जोशीवाडा या ठिकाणी असणाऱ्या एका मंदिरामध्ये आहोत. या ठिकाणी एक नेत्र तपासणी शिबिर आहे, त्याबाबतचं जी काही माहिती आहे ती लवकरच आपण व्हिडिओ स्वरूपात जाणून घेणार आहोत.
अध्यक्ष मिलिंद रोहिटे, ॲडवायझर स्वाती मुठेताई, अं, त्यांच्या डायस सर्व आर सीचं डायस त्यांनी याच्यावरून येऊन बसावे. उठा, मला उठा बोलायला लागते काय राव. उठा. प्रकल्प प्रमुख दोन्ही पण त्यांनी या. नाही
वारे
तिकडे बघा.
आपले रोटरीचे अ, सगळे सर्व पदाधिकारी, अ, शिंदे सर आणि उपस्थित सर्व अ, अ, माता भगिनींना मी अ, आपल्या या ॲक्टिव्हिटीमध्ये उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचं स्वागत करतो. अ, तर आमचं H V Desai eye hospital, अ, Mohammadwadi, Hadapsar, Pune अ, च्या अ, कामशेत बी ब्रांचला आहे. तर आमच्या हॉस्पिटलतर्फे जे आहे अ, मोफत मोतीबिंदू ऑपरेशन अ, जे आहे केले जातात आहे किंवा दुसरे पण जे ऑपरेशन आहेत त्याच्यामध्ये पण अ, महात्मा फुले योजनेच्या अंतर्गत जे आहे ते पण म्हणजे कमी चार्जेसमध्ये ऑपरेशन केले जातात. तर अ, ज्यांना अ, आणि आपण चेकिंगमध्ये ज्यांना काही चष्मे वगैरे लागतात आहे जवळचे, ते पण अ, कमी दरामध्ये आपण देतो इथे बघा. अ, या
मान्यवरांचे प्रथम आभार, त्यांनी वेळात वेळ काढून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. त्याबरोबर पहिल्यांदा मी माझ्या बँकेची एक ओळख करून देतो. मी इक्विटास स्मॉल फायनान्स बँकमध्ये as a C S R officer म्हणून काम करतो. तर इक्विटासबद्दल कोणी ऐकून आहे? इक्विटास बँकेबद्दल? इक्विटास स्मॉल फायनान्स बँक ही अ, अ, महिलांना गृह कर एक लहान कर्ज देते तीस चाळीस हजार रुपयाचं पर हेड, जेणेकरून त्यांनी एक व्यवसाय चालू करावा आणि त्यातून त्यांना उत्पन्नाचं साधन चालू व्हावं. ओके, तर असे बरेच पॅन इंडिया काम करते आपली बँक. आणि यामध्ये आपली एक आकुर्डीला एक शाखा आहे, एक लोणावळ्याला शाखा आहे. कधी तुम्हाला गरज वाटली तर तिथं अ, अल्प दरात म्हणजे अ, एक नॉमिनल फी फी तर नसतेच, पण व्याजदरात, कमी व्याजदरात तुम्हाला लोन उपलब्ध करून दिलं जातं. त्याबरोबर आपली बँक ही सोशल कामामध्ये सुद्धा ऍक्टिव्ह आहे. तर आपण काही महिलांना स्किल ट्रेनिंग देणं, त्याबरोबर हेल्थ कॅम्प असे अरेंज करणं, बाकीचे जॉब फेअर वगैरे आपण आपण मागच्या वेळी तुम्ही आला होताच आपल्या स्वारगेटला, तर तुम्ही बघितलं त्याच्याबद्दल.
जो जे शिबिर नेत्र तपासणी हे जे आयोजित केलं आहे त्यानिमित्ताने सर्वप्रथम जे आहेत खडसे सर, परत इक्वेटासे सर हे आवर्जून उपस्थित राहिले. परत आमच्या मॅडम आहेत स्वाती मुठे मॅडम, त्या आवर्जून उपस्थित राहिल्या, त्यांचं मनापासून मी आभार मानते. तसेच इथं आलेल्या सर्वांचं आमचा क्लब क्लबचे मेंबर्स काही भ म्हणजे आमच्या भगिनी आल्या आहेत त्यांचंही मी आभार मानते की ते आवर्जून वेळात वेळ काढून इथं शिबिराला उपस्थित राहिल्या. तर आज जे शिबिर होणार आहे नेत्र तपासणी त्याच्या अंतर्गत तुम्हाला जे लाभ घेता येतील तेवढे तुम्ही घ्या. परत त्याच्यानंतर जे मोतीबिंदू वगैरे काय आहे ऑपरेशन वगैरे ते सर तुम्हाला माहिती सांगतीलच, त्यानुसार आपण काय पुढचं काय आहे तपासणी ती चालू करू. आणि सर्वप्रथम म्हणजे त्याच्यानंतर मी आभार मानते ज्योतिताईंचं की त्यांनी हे आम्हाला सगळं आयोजित करून दिलं आणि आवारे भाऊ की त्यांनी आम्हाला ही जागा उपलब्ध करून दिली, सुलोचना ताई आणि आपले आवारे भाऊ यांनी ही जागा उपलब्ध करून दिली. तसेच आमचे भरत भाऊ आम्हाला नेहमी सहकार्य करतात, त्यांचाही आम्ही सगळ्या ग्रुपतर्फे आभार मानतो.
प्रश्नामध्ये की तुम्हाला मोतीबिंदूचा काही प्रॉब्लेम असेल, तुमचं काही ऑपरेशनचं असेल तर त्याच्या बाबतीत आपण तुमचे जर इथे निघाले तर आपण त्या बाबतीत पुढची पण उपयोजना करणार आहे दवाखान्याची. आत्ता मागाशी माझ्या डॉक्टरांसंग बोलणं झालं तर त्यांनी मला सांगितलं की जर आपल्या ह्याच्यामध्ये जर कमीत कमी पा सात आठ जण किंवा सात आठच्या जास्त लोक जर निघाली ह्या भागामध्ये की त्यांचं ऑपरेशन वगैरे करण्याचे, त्यांच्यासाठी गाडीची सोय डायरेक्ट ते इथे करून देणार आहे. तुमचे गा तुम्हाला इथून गाडी घेऊन जाणं ऑपरेशन सेंटरमध्ये, तिथं ऑपरेशन झाल्यानंतर फ्रीमध्ये, ते अदर कॉस्ट काहीच नाही. आणि जर कमी ह्याचे चष्मे असतील, जर तुम्हाला नंबर कमी ह्याचे लागले असतील तर त्या नंबरचे पण तुम्हाला चष्मे कमी ह्याच्यामध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. त्याच्यामुळे ह्या मोफत शिबिराचा हेच आमचा उद्देश होता की आपल्या सामान्य लोकांपर्यंत ही सगळी योजना पोहोचली पाहिजे. आमचं रोटरी क्लब तळेगाव दाभाडे चॅलेंजर्स तसेच आमच्याच club R C C challengers या दोन्ही क्लबनी मिळून हा उपक्रम हाती घेतलाय. तुमचे सपोर्ट, तुमचा असाच विश्वास ठेवा, आम्ही अजून पण तुमच्या भागामध्ये काय काय उपक्रम करू, असे जर तुमचा सपोर्ट राहिला तर ह्याच्यापेक्षा जास्त आम्ही कार्यक्रम करू. आणि तसेच मी हाच खास करून आमच्या आर सी सी चॅलेंजरच्या सर्व रोटरियन्सना खूप खूप धन्यवाद देते, कारण की त्यांनी एवढा छान कार्यक्रम आयोजित केला. मी फक्त एक जस्ट निमित्त मात्र आहे, पण ॲक्च्युअली कार्यक्रम सगळा त्यांनी हँडल केला, त्याच्यामुळे धन्यवाद सगळ्या रोटरियन्सचे, धन्यवाद डायस सर आणि धन्यवाद स्वाती मॅडम जे ॲडवायझर आहेत, त्यांचा खूप खूप धन्यवाद. आता आपण
सर्वांना.
Rotary Club of Talegaon Dabhade Challengers आणि आर सी सी चॅलेंजर्स ग्रुपतर्फे तुमच्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत, सरांचेही स्वागत आहे. आज हा प्रकल्प ज्योतिताई, स्वातीताई आणि भरतभाऊ यांच्याशिवाय शक्यच नव्हता आणि नेहमी आम्हाला सपोर्ट करणारे आमचे भरतभाऊ असतील, ज्योतिताई असतील, त्यांच्याशिवाय आमचा एकही कार्यक्रम सक्सेस होत नाही. ते त्यांनी आमचं पालक तत्व घेतलं, त्यामुळे ते आम्हाला नेहमी गायडन्स करतात. जसे आम्ही त्यांची मुलं आहेत तर ते आमचे पालक आहेत म्हणजे थोडक्यात. तर आज आम्ही शिबिर ठेवले की डोळे तपासा, हे करा, की आपल्याला लांब जाता येत नाही, तर सगळ्या सेवा आपल्यापर्यंत आलेल्या आहेत. सरांनी जसं सांगितलं तसं त्या हडपसरून त्यांची मोठी शाखा आहे आणि कामशेतला त्यांची उपशाखा आहे. तर ताईंनी हा प्रकल्प राबवला आणि इथून पुढे तुम्ही अशी साथ दिली की आपण नेहमी प्रकल्प राबवत आहोत आणि सगळ्यांनी मोठ्या संख्येने आल्या, सगळ्यांनी लाभ घ्या आणि इथून पुढे आम्ही अशीच आपली सेवा करू हेच मी सांगू इच्छिते. आणि ज्योती.